नाशिक शहरात गुन्हेगाराकडून खून करण्याचा सप्ताह सुरूच. जेल रोडला पुन्हा एकाचा खून. नाशिक रोड परिसरातील जेल रोड भागात एकाचा खून करण्यात आला आहे, तर हल्ल्यात एक जण गंभीर जखमी झाला आहे. रितेश डोईफोडे असे हत्या झालेल्या युवकाचे नाव आहे. पूर्व वैमनस्यातून हत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. घटनेनंतर हल्लेखोर स्वतःहून नाशिक रोड पोलिसांना शरण आल्याची माहिती मिळत आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत. नाशिक रोड परिसरातील जेल रोड या ठिकाणी दोन युवकांवर मध्यरात्रीच्या सुमारास प्राणघातक हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात रितेश डोईफोडे याचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. जखमींवर बिटको रुग्णालयात उपचार सुरू आहे. या घटनेमुळे नाशिकमध्ये खळबळ उडाली आहे. जुन्या भांडणातून रितेश डोईफोडे आणि त्याच्या मित्रावर प्राणघातक हल्ला करण्यात आल्याची प्राथमिक माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. डोक्यात दगड घालून धारदार शस्त्राने वार करत केलेल्या हल्ल्यात रितेशचा मृत्यू झाला आहे, तर त्याचा मित्र या हल्ल्यात गंभीर जखमी आहे. हल्लेखोर स्वतः नाशिक रोड पोलीस ठाण्यात जाऊन पोलिसांना शरण आले आहे. याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहे. वृत्तसंकलन विभाग, नाशिक.